संतश्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी आज वरवंडवरून पाटस मार्गे बारामतीकडे जात असताना पंढरपूरकडे निघालेल्या संत तुकाराम महाराज पालखीमधील शेकडो वारकरी बांधवांना कानगाव दौंड येथून आमचे दाजी अनिल चाबुकस्वार व आमची मोठी बहीण स्वातीताई चाबुकस्वार यांच्या माध्यमातून स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली. त्यासमयी खेड राजगुरुनगर खरपुडी बुद्रुक येथील दिंडी आपल्या या परिसरामध्ये आली असता मुळशीचे सरपंच अशोक ओव्हाळ यांनी सचिनभाऊ खरात यांना कॉल करून सांगितले की आपल्या खरपुडी बुद्रुक येथील दिंडी आपल्या परिसरामध्ये येत आहे, तरी त्यांची भेट घ्यावी आणि आम्ही त्यांची भेट घेऊन आपल्या स्नेहभोजन व्यवस्थेमधून त्यांची भोजनाची व्यवस्था अत्यंत छान पद्धतीनं केलेली आहे. त्यासमयी सर्वांनी आनंद व्यक्त केलेला आहे. त्यासमयी कानगाव येथील भोजन व्यवस्थापक मंडळ यांनी प्रत्येक वर्षी आपण आमच्या इथं भोजन करण्यास उपस्थित राहावे. त्यावेळी मोरे, कोराळे, चाबुकस्वार व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांचा नारळ देऊन सन्मान करण्यात आला. त्यामुळे आयोजक, संयोजक, कानगाव येथील शेकडो महिला, पुरुष उपस्थित होते.